हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी काही काम करायला घेतलं की या दोघींची लोटबोट काही मासी. बघा, पिहू काम करायला लागली तर लगेच सिद्धी रडायला लागली, मलाही करायचं आहे. तर बघा, खुटा काढून टाकला, कारण खुट्याने त्यांना काय जमत नव्हतं. तर मी हरभरा भडीत आहे डाळ. तर कोणाकोणा हरभरा भरडता येतं. मी हे आजीला आईला बघूनच शिकलेली आहे, अवघड काहीच नाही. ते अगोदर मी मामाला म्हणलं होतं, मला जात त्यावर खुटा असा ठोकून द्या. त्यामुळे एवढं काय सोपं नाही. कुणी जर मला असं वाटत नाही एवढं सोपं नाही, अवघड आहे, ती मी गोष्ट ती करीतच असते. मला येत नाही असं काहीच नाही. काय एवढं अवघड आहे? प्रयत्न हे रत्नदेवापेक्षा श्रेष्ठ आहे, म्हणून मी हे केलं, खुटा ठोकला. तेवढ्यात पिहू सिद्धी आले, माझं कामाचं सोपं करून टाकलं. तर मग कशा भरडीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कारभारी अरे काय चाललंय, कॅमेऱ्यापुढंच उभे राहिलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मधलं कट. थांब ना पिऊ. मधलं कट कर मग.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा कसं चाललंय. खुटा काढून घेतलाय खुटा. दोघींनी चाललंय दोघींच. अगं थांब थांब थांब, आधी मला एवढं टाकून द्या. हा, आधी टाकून द्या, मग हे करा. ही अभ्यास करता करता आली आणि मला काम करायचे.
माझा अभ्यास झालाय.
हा, करा.
माझा अभ्यास झाला.
मला काम करायचे, पिहू करीती. बस बस बस, थांब थांब, आधी मला हे निवडून टाकून द्या, ते कचरा आहे.
तरी एवढं करते आणि थांब की.
थांब.
थांब ना.
लुडबुड करायला लय आवडतं ना?
हा.
हा, आमची डाळ बघा.
पकड ठेवले ते आता काळं लागलं.
हे बघा. बरं. असं हा एक तर खुटा पण दिला होता. बरं झालं, दोघींनी माझं काम सोपं केलं केलं ना? बघा कशी डाळ झालेली आहे. दाखव फुकून. बस बस, फुक बरं. याच्याच बघितली. बस बस, आता पीठ येईल पीठ. बस झालं.
चला.
खुटा काढून घेतला. हे बघा खुटा. आणि दोघींनी बिना खुट्याची कशी डाळ केलेली आहे.
चल की.
दाखव ग फुकून, कसली भारी मार्केट सारखी डाळ आलेली आहे.
मम्मा, हे उघड की, बघू दे की.
हा, आपण बघू. हा, थांब बघू.
मला उघड.
आणि सिद्धी बघा इथे अभ्यास करीत होती. पिहूचा अभ्यास झालाय आणि पिहू मला मदत करायला आली. म्हणली मला हे करायचे. तर लगेच सिद्धी मला काम करायचे. कशी रडत होती दाखव ना, कशी हसत. कुकर लावले, मला भाकरी करायची.
मम्मा, सांग ना.
मला थोडासा टाइम आहे. डाळ तर बघा आमची डाळ कशी झाली ती. आता उठण्याची हवा सुटलेली आहे.
कशी झाली डाळ?
चांगली.
चांगली. खाऊ नका कुरुम कुरुम, काय खायला नाही ती डाळ. हे बघा, एकदम अशी मार्केट सारखी डाळ झालेली आहे. वरत कुठे बघून ये ना. हे बघा, छान अशी डाळ भरडून झालेली आहे. दोघींनी खायला पण दुरल्यात बस. हे बघा, छान अशी डाळ. हे बघा, आतमध्ये सुद्धा डाळ बनवून झाली. आ खाली कशाला गाडी तर गमेला टाक, टाक गमेला. ती गोळा करून खाली टाकायची आणि मग गमेला टाकायची का? यांना लय उत्सुकता होती आतमध्ये काय हे उचल.
हा.
हे काय उचलल्यावरती डाळच होती याच्यामध्ये. चला,
थांब याच्या खाली लाय.
लुडबुड करायला कोणाला जात्यावरती भरडायला येत आहे नक्की कमेंट करा.
मम्मा, इथं लाईलंय.
हा, मी घेते बरोबर. सरका आता, हात जाईल तुमचा. काय झालं?
साडी.
आणि तू कोपऱ्यात का बसते? उठतो, अभ्यास घे करून. पळ पळ.
नाही. काम करायचे.
काम नको करू, तू अभ्यास कर. आम्ही आमचं काम करतो. पळ.
नाही.
मला काम करायचे, मला अभ्यास नाही. तू कामालाच आहे.
हा,
बाबा म्हणतात ना, घरच्या कामाला लई पण अभ्यासाच्या कामाला अजिबात नाही. पोर घे. काय लिहिलेलं आहे तुला? च च दिलेलं आहे बरं काहीला.
एक, दोन, आठ,
हे बघा, च चा ची ची चू दिलेलं आहे. हा चूच येत नाही तिला, अजिबात नाही येत नाही. रडत आली. मग येतं काय मग शाळेत? हा, खीर खायला जाती, भात खायला जाती का?
भात खायला.
का खीर?
मी आता भात नाही खात.
नाही ना खात.
मम्मा, मला वाटी नाही.
तर इथे बघू शकता, मी डाळ भरडली आणि त्यानंतर उफाणली वाऱ्यामध्ये. ते बघू शकता, मार्केटसारखी डाळ बनवून तयार झालेली आहे. त्यामध्ये थोडंसं डोळ आलेलं आहे, म्हणजे याला आजी डोळ म्हणायची. म्हणजे हे हरभरा पिहू सिद्धीकडून खाली सांडलेलं आहे. इथे बघू शकता, छान अशी डाळ झालेली आहे. बघा ना, छान अशी मार्केटसारखीच एकदम घरच्या घरी. आदल्या दिवशी मी हरभरा भिजायला घातलं, 2-3 दिवस उन्हात वाळायला घातलं, त्यानंतर वाळल्यानंतर लगेच मी भरडायला घेतलं. अशा पद्धतीने डाळ बनवून तयार झाली. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. पिहू सिद्धीला किती कामाची आवड आहे, तुमची पण लेकरं अशीच आहे का? नक्की कमेंट करा. भेटूया पुढल्याच अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडते नक्की कमेंट करा. बाय.